मुसीबत में शरीफों की शराफत कम नहीं होती, मुसीबत में शरीफों की शराफत कम नहीं होती। करो सोने के सौ टुकड़े लेकिन कीमत कम नहीं होती। पकाई हुई मां की हाथ की रोटी बासी हो मगर उसकी लज्जत कम नहीं होती.
पकाई हुई माँ के हाथ की रोटी बासी हो मगर उसकी लज्जत कम नहीं होती.
एक तो कमी कर रहे, डिले कमी कर. दिया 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 सब कोई कहे पर बाती कहे ना को. दिया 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 सब कोई कहे पर बाती कहे ना को. बाती बिचारी रात भर जली और नाम दिया का हो.
बाती बिचारी रात भर जली पर नाम दिया का हो.
अशोक थोरात म्हणतात, गांधीजी कस्तुरबा नेहरूची कमलाबाई, गांधीजी कस्तुरबा नेहरूची कमलाबाई, अन लाखात एक अशी माझ्या भीमाची रमाई.
लाखात एक अशी माझ्या भीमाची रमाई.
प्रतीक आहिरे जोपुळकर नाशिक दिंडोरी यांच्या वतीनं सप्रेम भेट. तनय शिंदे वेदांत घोलप यांच्या वतीनं सप्रेम भेट. पार्टी आभारी. नवीन एक शेर आणि मुक्त छंद सादर करत आहे छाया, नवीन मुक्त छंद. बबन सरोदे म्हणतात, जगी नाही कोठे अशी नवलाई, जगी नाही कोठे अशी नवलाई, कोटी कोटी लेकरांची आई रमाई.
कोटी कोटी लेकरांची आई रमाई.
कोळशाची पाटी तिच्या डोईवरती, तिचे हात सोन्याचे पण शेणात भरती. आम्हासाठी झाली भीम पेनाची शाई, कोटी कोटी लेकरांची आई रमाई.
कोटी कोटी लेकरांची आई रमाई.
बाप घोंगावता आमचा तुफान वारा, बाप घोंगावता आमचा तुफान वारा, पण तिच्या जीर्ण पदराचा लेकरांना सहारा. तिच्या जीर्ण पदराची छाया गर्दराई, कोटी कोटी लेकरांची आई रमाई.
कोटी कोटी लेकरांची आई रमाई.
मुके दुःख तिचे ना कधी बोलले, दिखाव्यासाठी हाती कधी तोलले. मोठे पण सूर्या ही तिचीच कमाई, कोटी कोटी लेकरांची आई रमाई.
कोटी कोटी लेकरांची आई रमाई.
आयुष्यभर कष्ट तिच्या वाट्याला, आयुष्यभर कष्ट तिच्या वाट्याला, पण तिच्यामुळे फूल पण आम्हा काट्याला. कसे फेडू पांग कसे होऊ उतराई, कोटी कोटी लेकरांची आई रमाई.
कोटी कोटी लेकरांची आई रमाई.
एक मुक्त छंद आहे. बबन सरोदे म्हणतात, वेदना इतक्या सहन केल्या की वेदना आता जाणवतच नाहीत. वेदना इतक्या सहन केल्या की वेदना आता जाणवतच नाहीत. वेदना नसल्या तरच होतात वेदना. एकदा वेदनाच मला म्हणाली, कंटाळले रे बाबा तुम्हाला, जाते आता दुसरीकडे कुठेतरी. मी म्हटलं असं कसं, असं कसं, इतक्या पिढ्यान पिढ्याचा सहवास आपला, अशी अचानक सोडून गेलीस तर होणार नाहीत का वेदना? पण वेदनेलाच झाल्या होत्या वेदना, वेदनेनं पाहिल्या होत्या जेव्हा वेदना माझ्या रमाईच्या, माझ्या रमाईच्या, माझ्या रमाईच्या. वदे रमाई साजणे बाई, काय सांगू ग बंधूनो, नवीन रमाई पण आहे, पण माझी आवडती रमाई म्हणून सादर करत आहे. एकोणीसशे बावीस साली परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टरची परीक्षा पास होतात. चौदा एप्रिल एकोणीसशे तेवीस साली या भारतात बाबासाहेब आंबेडकर परत येणार असतात असं पत्र रमाईला येतं आणि रमाई ते पत्र वाचून शेजारीबाईला म्हणते काय, अग मन कशी भरलं फुलून बघरलं. आनंद जगताप यांच्या वतीनं पाचशे रुपये आले. कारण नवीन रमाईचा मुखडाही मी आपणासमोर सादर जरूर जरूर करीन. मन कशी भरलं फुलून बघरलं. संगीता झेंडे या भगिनीच्या वतीनं सप्रेम भेट धन्यवाद. पार्टी आभारी आहे, धन्यवाद. मन कशी भरलं फुलून बघरलं, मन कशी भरलं फुलून बघरलं, मन कशी भरलं फुलून बघरलं, परतून आलंय आज.